Jalgaon महानगरपालिकेच्या बाबतीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब तुतारी यांची आम्ही आज युती जाहीर करत आहोत. उद्या आणि परवा आम्ही आमचे सगळे जे उमेदवार आहेत त्यांचा अर्ज भरण्याचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही जाहीर केलेला आहे. याच्यात जे भाजप विरोधी समविचारी पक्ष आहेत ते सुद्धा आमच्याबरोबर येणार आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली आहे आणि त्याच्यामुळे ही जी आहे ही Jalgaon शहराच्या विकासासाठी जी आघाडी केलेली आहे ती शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा जो गट आहे यांच्या याच्यावर आम्ही लढणार आहोत आणि ती युती जी आघाडी आम्ही आज जाहीर करत आहोत.
काँग्रेस नाही आपल्यासोबत,
सर्व सर्व घटक पक्ष आहेत, तुम्हाला आम्ही सांगितलं त्याप्रमाणे सर्व आहेत, महाविकास आघाडी म्हणून लढणार.
महाविकास आघाडी म्हणून लढणार का तुम्ही?
किती जागा कोणाला असणार आहे?
जागेचा वाटपाचा तुम्ही हे करू नका, आम्ही आमच्या दोघांमध्ये जागा वाटप करून घेतल्या आहेत आणि त्याच्यातल्या आमच्या गोट्यातल्या जागा आम्ही त्या बाकी इतर पक्षांना देऊ.
किती किती जागांवर?
तरी किती
आम्ही आमच्या दोन महत्त्वाच्या ह्याच्यामध्ये सदतीस अडतीसचा आम्ही फॉर्म्युला जाहीर केलेला आहे दोघांमध्ये.
दोघांमध्ये का?
सदोतीस ही शिवसेना उबाठा.
अडतीस जागा उबाठाला घेऊन सदतीस जागा राष्ट्रवादीला देऊन आम्ही त्या आमचा फॉर्म्युला केला आहे. त्याच्यानंतर इतर जे पक्ष आहेत त्यांना आम्ही आमच्या आमच्या ह्याच्यातनं ते ॲडजस्टमेंट करून देऊ.
तर काँग्रेसने पण तुमच्यासोबत निवडणूक लढवण्याचं जर ठरलं आहे, समजा महाविकास आघाडी म्हणून लढणार आहे, काँग्रेसचे नेते का नाही तिथे कोणी?
लढणार त्याच्याबद्दल आमच्या दोघांची बोलणं चालू आहे. आमचे सगळे बाकीचे पदाधिकारी सगळे बोलत आहेत आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काही दुमत नाही, सगळे एकत्र लढणार आहोत.
संध्याकाळी ती मीटिंग आहे महाविकास आघाडी. बाहेर ते संध्याकाळीच आहे ती मीटिंग परत ठेवली.
कारण काँग्रेसने पण वीस पंचवीस जागांचा दावा केला आहे.
ऐका, तो दावा वगैरे तुम्ही बाजूला ठेवून देणार. तुम्हाला काय सांगितलं, सर्व महाविकास आघाडी लढणार, पंच्याहत्तर जागा लढणार आम्ही.
काय सांगणार संतोष भाऊ, या ठिकाणी आता शिवसेना ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीची घोषणा करण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने आपण ही निवडणूक सामोरे जाणार आहोत?
आज आज सर्वात अगोदर म्हणजे आमची दोघांची युती जे फायनल झालेली आहे त्यामध्ये आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या आपल्या शिवसेना मशाल यांना अडतीस सीट्स फायनल केल्या आहेत आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारसाहेब तुतारी यांना सदोतीस सीटा आम्ही फायनल केल्या आहेत. यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आम्ही मनसेचं जे काही असेल ते ते करतील आणि जे इतर पक्ष आहे त्यांच्याशी आम्ही चर्चा करून ते आमच्या कोट्यातून आम्ही त्यांना देणार आहोत आणि अशा पद्धतीने आम्ही युती फायनल केलेली आहे आमची.
काँग्रेससोबत चर्चा झाली का काही?
अजून आता मी सर्वांशी चर्चा करणार, माझ्या कोट्यातले मी करणार, यांच्या कोट्यातले हे करणार, असं आता चर्चा होणार. ते
आम्ही महाविकास आघाडी म्हणायचं का मग आता?
आता जोपर्यंत ऐकून घ्या, आमची आमची युती झाली एवढं नक्की, बरोबर. आता आम्ही इतर पक्षाशी जसं आमचं वंचित बहुजन आघाडीशी चर्चा झालेली आहे, बरोबर, असं आता आम्ही काँग्रेसशी, एम I एमशी, बाकीच्यांशी सर्वांशी मी आज चर्चा करणार दिवसभर.
त्यानंतर महाविकास आघाडीची घोषणा होईल.
नाही, त्यानंतरचा विषय नाही. आज युती झाली आमची मेन, आमच्या कोट्यातून कोणी कोणाला द्यायचं ते आम्ही ठरवलं आहे.
हो, सगळ्यांशी बोलणं झाल्यानंतर महाविकास आघाडीची घोषणा होईल का
ते सर्वांशी बोलल्यानंतरच मी बाकीचं बोलू शकतो. आज आमची दोघांची सीटा लढवायची तयारी आहे, अडोतीस आणि सदोतीस, संपला विषय.
दोघांची? म्हणजे.
नंतर.